नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुनश्च एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आपल्याकडे महाराष्ट्रातील कृषी उत्पन्न बाजार समितीचे कापूस बाजारभाव आलेले आहेत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती अमरावती या ठिकाणी जास्तीत जास्त दर गेलेला आहे 7250 रुपये क्विंटल. सर्वसाधारण दर आहे 6925 रुपये क्विंटल. बघा, तसेच पुढील बाजार समिती अकोट जिल्हा अकोला येथे जास्तीत जास्त दर गेलेला आहे 7790 रुपये क्विंटल. सर्वसाधारण दर आहे 7700 रुपये क्विंटल. जात H4 मध्यम स्टेपल. बघा, तसेच पुढील बाजार समिती पारशिवनी या ठिकाणी जास्तीत दर आहे 7300 रुपये क्विंटल. सर्वसाधारण दर आहे 7100 रुपये क्विंटल. जात आहे H4 मध्यम स्टेपल. बघा, तसेच पुढील बाजार समिती घाटंजी या ठिकाणी जास्तीचा दर आहे 7350 रुपये क्विंटल. सर्वसाधारण दर आहे 7300 रुपये क्विंटल. जात आहे LRA मध्यम स्टेपल. बघा, तसेच पुढील बाजार समिती काटोल या ठिकाणी जास्तीत जास्त दर गेलेला आहे 7100 रुपये क्विंटल. सर्वसाधारण दर आहे 7000 रुपये क्विंटल. जात आहे लोकल कापूस. बघा, तसेच पुढील बाजार समिती हिंगणघाट या ठिकाणी जास्तीत दर आहे 7710 रुपये क्विंटल. सर्वसाधारण दर आहे 6500 रुपये क्विंटल. जात आहे मध्यम स्टेपल.